माझ्याकडे जुनी सायकल होती, ती म्हाताऱ्याकडे पाहून लाजायची आणि माणसाला धडक बसल्यावरच तिची घंटी वाजायची. बायकांनो, ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. बायकांनो, ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. तुम्ही घरावरही एखादं थंब बसवा, तेव्हा घरी वेळेवर येतील. कोरोना. सासरा म्हणाला जावयाला, मी घेतली तुम्ही घेतली का? सासरा म्हणाला जावयाला, मी घेतली तुम्ही घेतली का? जावाई म्हणाला झाकणच खोलतोय. सासरा म्हणाला पाहुणे मी देशीच नाही, मी लशीच बोलतोय. जो तो आज मोबाईलमध्ये तल्लीन आहे, जो तो आज मोबाईलमध्ये तल्लीन आहे, जो कधीच समूहात राहत नाही तो 100 ग्रुपचा ऍडमिन आहे. स्मरणशक्तीवर व्याख्यान देणाऱ्याचा कागदच घरी विसरला. स्मरणशक्तीवर व्याख्यान देणाऱ्याचा कागदच घरी विसरला, म्हणून की काय त्याचा भाषण करताना अनेकदा पाय घसरला. सारं वऱ्हाड त्यांना आशीर्वाद देत होतं. आजकालचे नवरदेव नवरी हे वरातीपेक्षा जास्त नाचतात. सारं वऱ्हाड त्यांना आशीर्वाद देत होतं आणि हे बावळट नवरदेव नवरीला सोडून करवलीकडे पाहत होते.
रसिक नवरदेव म्हणा ना.
तो त्याला म्हणाला माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. तो त्याला म्हणाला माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे आणि लोकांच्या भांडणावरही आता GST लागलं पाहिजे. तंटामुक्त समिती थी आता राजकारण होऊ लागलं. तंटामुक्त समिती थी आता राजकारण होऊ लागलं आणि समितीचंच भांडण अख्खं गावकरी पाहू लागलं. मोबाईलची रिंगटोन आता मौतीत सुद्धा वाजत आहे. मोबाईलची रिंगटोन आता मौतीत सुद्धा वाजत आहे आणि नको ते गाणं ऐकून आता प्रेत सुद्धा लाजत आहे. ती सायन्सला गेली तो बळजबरीने सायन्स शिकू लागला. ती सायन्सला गेली तो बळजबरीने सायन्स शिकू लागला, पण ती झाली डॉक्टर, हा रस्त्यावर फुटाणे विकू लागला. शेवटचे 2-3 तुकडे. बायको म्हणाली नवऱ्याला, हे कोरोनाचं संकट तुमच्यामुळं घरी आलं. बायको म्हणाली नवऱ्याला, हे कोरोनाचं संकट तुमच्यामुळं घरी आलं आणि कोण कुणाच्या संपर्कात आहे हे कोरोनाने पुराव्यानिशी दाखवून दिलं. एकदा एक वक्ता तणावमुक्तीच्या व्याख्यानाला गेला. एकदा एक वक्ता तणावमुक्तीच्या व्याख्यानाला गेला. आयोजकांनी मानधनच दिलं नाही, तो वक्ताच तणावात गेला.
आपल्याला नाही
हे खरंच एक घडलेली घटना सांगितली.
म्हणजे त्याच्यात जर
शेवटचे फक्त. सख्या बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो. अनेक लोक असे आहेत. सख्या बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो आणि मेहुनीला जीन्स घेण्यासाठी याचा जीव तिळ तिळ तुटतो.
क्या बात आहे, वा.
शेवटचा तुकडा.
पण हे स्वतःवर नाही ही.
नाही, हे माझं.
इमॅजिन.
शेवटचा तुकडा. बळजबरीच पोरांनी म्हातारा क्रिकेट खेळायला नेला. बिचारा जात नव्हता. बळजबरीच पोरांनी म्हातारा क्रिकेट खेळायला नेला. म्हाताऱ्याने उलटी धरली बॅट, अंपायरचं डोकं फोडूनच घरी आला. धन्यवाद.